आणि आता ती लढाई ही माझी तुमची अशी नाही तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे आपल्या राज्याच्या देच्या, आहे देशाच्या लोकशाहीची आहे त्याच्यामुळे कुठेही गडबड करू नका करू नका आणि आघाडीचा गरबा पाडून आपल्याला हे सरकार आता बदलावंच लागेल आणि आपल्या लोकशाहीचं सरकार आणावं लागेल आणि त्याच्या तुम्हाला खरंच मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही प्रसाद भावनात राबून न जाता शिवसेनेसोबत राहिला बस तुम्हाला जसं आपले शिवसेना प्रमुख सांगायचे तस सांगतो की आई गा तुम्हाला उदंड निरोगी निर्दक्ष देव हीच माझी प्रार्थना सगळ्यांना धन्यवाद जय धन्यवाद